जाहीर निषेध, या सभेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
या देशाचे पुत्र आम्ही, या देशाच्या लेकी, या देशाचे पुत्र आम्ही, या देशाच्या.
संविधान जागर यात्रा आंबेडकरी तरुणांनी पाडली बंद. संविधान जागर यात्रा ही आरएसएस प्रणित आयोजित असल्याचे म्हणत यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे दिनांक 22 ऑगस्ट रोजी आंबेडकरी अनुयायांनी बंद पाडली. या कार्यक्रमात आंबेडकरी अनुयायांनी गोंधळ घालत हा कार्यक्रम बंद पाडला. या कार्यक्रमाच्या बॅनरवर मातंग ऋषी सावरकर यांचे फोटो असून हा कार्यक्रम आरएसएस आयोजित असल्याचे म्हणत हा कार्यक्रम बंद पाडण्यात आल्याचे प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. यावेळी अनेक समाजबांधव उपस्थित असल्याचेही पाहावयास मिळाले.
जाहीर निषेध, या सभेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
या देशाचे पुत्र आम्ही, या देशाच्या लेकी, या देशाचे पुत्र आम्ही, या देशाच्या.